नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोळी पद्धतीची करदीची किंवा आंबाडी सुकटची भाजी बनवण्याची रेसिपी दाखवणार आहे. तर यासाठी इथे साधारण एक वाटी भरून सुकी करदी घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकूया ही करदी नरम होण्यासाठी आणि थोडा वेळ असंच ठेवूया. तोपर्यंत आपण याच्या फोडणीकडे वळूया. फोडणीसाठी तेलामध्ये आपल्याला 2 ते 3 चिरून घेतलेले कांदे आणि मिरची परतवून घ्यायची आहे. ही मिरची कमी तिखटातली आहे. यानंतर यामध्ये घरगुती मसाला आणि हळद मिसळून घेऊया, तसेच थोडीशी कोथिंबीर मिसळून घेऊया. आता यामध्ये पाणी काढून घेतलेली सुकट मिसळून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता ती गरम पाण्यामुळे नरम झालेली आहे आणि हे सर्व मिसळून घेऊया. आणि आता याला मंद गॅसवर झाकण लावूया. तसेच झाकणामध्ये थोडेसे पाणी ठेवूया. 5 मिनिटानंतर आपण पाहू शकता ही करदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण यामध्ये हे गरम पाणी ॲड करूया. आता यामध्ये एक टोमॅटो ॲड करूया आणि चवीपुरते मीठ घालूया आणि हे व्यवस्थित मिसळून घेऊया. अतिशय साधी, सोपी आणि झटपट होणारी अशी ही करदीच्या भाजीची रेसिपी आहे. आणि पुन्हा 1-2 मिनिटासाठी टोमॅटो गळण्यासाठी आपण झाकण लावूया. तर आता 1 ते 2 मिनिटांनी आपण बघू शकता टोमॅटो इथे छान असा नरम झालेला आहे आणि ही करदीची जी भाजी आहे ही तयार झालेली आहे. गरम गरम भातासोबत किंवा मुळातच ही रेसिपी कोळी पद्धतीची असल्यामुळे तांदळाच्या भाकरीसोबत देखील आपण खाऊ शकतो. तर आपणही घरी अवश्य ट्राय करून पहा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.